आज आपण high protein इडली बनवणार आहोत. ही जी इडली आहे ती अतिशय मऊसर आणि जाळीदार बनून तयार होते. सालीची जी मुगाची डाळ असते त्यापासून मी ही इडली बनवली आहे, त्यामुळे ही एक पौष्टिक रेसिपी तर आहेच, पण तितकीच चविष्ट देखील लागते. तर ही इडली बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही साल असलेली मुगाची डाळ आहे, त्यामुळे इडली खूप छान लागते. तर डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून आणि चार ते पाच तास भिजत ठेवली होती. तुम्ही बघू शकता डाळ किती छान भिजलेली आहे. हाताने तोडलं तर तिचा. तर आता आपण ही जी डाळ आहे ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर यातलं पाणी जे आहे ते तुम्हाला संपूर्ण निथळून घ्यायचं आहे. यासोबत मी यामध्ये एक वाटी रवा घालणार आहे. रवा जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचे. अर्धा वाटी आंबट दही घातलेलं आहे. हे जे बॅटर आहे ते आपण फर्मेंट करणार नाही आहोत, त्यामुळे इडली आंबटपणा यावा यासाठी मी याच्यामध्ये दही वापरलेलं आहे. आता याची आपण मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेऊ. पेस्ट आपली तयार झाली, ती मी एका बाउलमध्ये काढून घेईल. आता ही जी नेक्स्ट स्टेप आहे ती तुम्हाला बिलकुल स्किप करायची नाहीये. आपण एका विस्करच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने किंवा डायरेक्टली हाताच्या साहाय्याने देखील तुम्ही हे जे मिश्रण आहे ते चांगलं चार ते पाच मिनिटं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे काय होईल की मिश्रणामध्ये थोडीशी हवा भरली जाईल आणि मिश्रण थोडंसं हलकं होईल. तसं एकाच दिशेने हे विस्कर फिरवत मी छान मी छान चार ते पाच मिनिटं हे जे पीठ आहे हे फेटून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता पिठाचा थोडासा रंग देखील चेंज झालेला आहे. ही जी स्टेप आहे ती आवर्जून करायची आहे, यामुळेच आपली जी इडली आहे ती अगदी छान मऊ आणि लुसलुशीत बनेल. तर आता पीठ छान फेटून तयार आहे. आपण याला आता दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवू. आता आपण ह्या पिठापासून इडल्या तयार करू. तर त्यासाठी मी स्टीमरमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि इडली पात्र आहे त्याला आपण तेल लावून तेही तयार करून ठेवलेलं आहे. आता हे इन्स्टंट व्हर्जन आहे, आपण याच्या लगेचच इडल्या तयार करणार आहोत. यामुळे मी यामध्ये अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट घातलेला आहे. ते घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण याच्या इडल्या बनवून घेणार आहोत. फ्रूट सॉल्ट घालण्याच्या आधीच तुम्ही स्टीमरमध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि इडलीचे जे मोल्ड आहे त्याला तेल लावून ठेवायचं आहे. फ्रूट सॉल्ट घातल्यानंतर हे पीठ अजिबात वरती ठेवायचं नाही, याच्या लगेचच तुम्ही इडल्या तयार करायच्या, तरच आपल्या इडल्या खूप छान अशा मऊ आणि लुसलुशीत तयार होतील. तर आता मोल्ड्स मी सर्व भरून घेतलेले आहे आणि आपण ह्या इडल्या फक्त दहा ते बारा मिनिटं स्टीमरमध्ये स्टीम करून घेणार आहोत.
स्टीमरमधून काढून पाच सात मिनिटं झाले. इडली छान गार झालेली आहे. चमच्याच्या सहाय्याने तुम्ही बघू शकताय किती इझिली ही इडली डिमोल्ड होते आहे आणि तुम्ही जर टेक्स्चर बघू शकताय, मस्त हिला जाळी पडलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आपली ही इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. नारळाच्या चटणीसोबत इडली खूप मस्त लागते, तेव्हा तुम्ही देखील ही इडलीची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर ह्या रेसिपी व्हिडिओला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी आपले मराठी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.